DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ठाणपाडा, कोटंबी, बेरवल, कौलपोंढा, मूलवड आणि रायते येथे BJP Maharashtraच्या नव्या शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. या निमित्ताने कार्यकर्त्यांशी संवाद साधून या शाखा तालुक्यातील जनसेवा आणि विकास कार्याला नवी दिशा देतील व संघटन अधिक बळकट करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतील असा विश्वास व्यक्त केला. भाजपाच्या या शाखा सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असून येत्या काळात संकल्पपूर्ती आणि संघटनात्मक बांधणीवर लक्ष निश्चितच केंद्रित करतील. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आणि मा. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी व प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष जनसेवा, विकास आणि संघटन या तिन्ही आघाड्यांवर अविरत कार्य करण्यासाठी कटिबद्ध आहे. या कार्यक्रमाला भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
DEVRAJ NEWS Chandwad.